इतिहास अगर रचना है तुम्हें तो युद्ध को स्वीकार कर लो, इतिहास अगर रचना है तुम्हें तो युद्ध को स्वीकार कर लो, जीत हार की समरभूमी में मेहनत की तलवार रख लो. हे तंतोतंत लागू पडतं ते म्हणजे तुम्ही माध्यमांमध्ये ऐकताय अठरा वर्षाचं असणारं व्यक्तिमत्व आणि त्यानं जिंकलंय ते म्हणजे World Chess Championship. बरोबर, मी बोलतोय ते म्हणजे डी गुकेशबद्दल. गुकेश डोमाराजू अवघा अठरा वर्षाचा असणारा तरुण आणि त्यांना आपल्या अठराव्या वर्षी जगातील सगळ्यात तरुण वर्ल्ड चेस चॅम्पियन होण्याचा मान पटकावला आहे. डी गुकेशची जी कहाणी आहे ती तुम्ही सोशल मीडियावर सर्वत्र ऐकली असेल, अनेक चॅनल जे न्यूज चॅनल आहेत त्याचबरोबर अनेक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही ऐकली असेल, त्याच्याकडे आपण जाणार नाही. बट D Gukesh याचा जो प्रवास आहे तो कसा इन्स्पायरिंग आहे ते थोडक्यात आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर D Gukesh यांना आपल्या करिअरची सुरुवात म्हणजे त्यांना लहानपणापासून त्याचा चेसकडे असणारा त्याचा कल आणि त्याच्यानंतर त्याच्या आईवडिलांनी आपलं सर्वस्व पणाला लावून आपल्या मुलाला चेसमध्ये असणारा त्याचा इंटरेस्ट पुढे परस्यू करण्यासाठी त्यांच्या आईवडिलांनी स्वतःचं आयुष्य पणाला लावून त्याला वेगवेगळ्या ठिकाणी जिथं चेसच्या ज्या कॉम्पिटिशन होत होत्या तिथे त्याला सामील करण्यासाठी, तिथे त्याला सहभाग घेण्यासाठी त्याला घेऊन जायचे त्याचे वडील. त्याचबरोबर आई आणि वडील दोघं जॉब करून त्याचा खर्च उचलायचे आणि ह्या सगळ्या त्यांच्या आईवडिलाच्या कष्टाचं फळ आणि गुकेशची मेहनत म्हणून त्याला मिळालेलं ते फळ आहे ते म्हणजे तो आपल्या वयाच्या अठराव्या वर्षी जगातील सगळ्यात तरुण वर्ल्ड चेस चॅम्पियन झाला. दोन हजार तेरा नंतर म्हणजे तब्बल अकरा वर्षानंतर भारत पुन्हा वर्ल्ड चेस चॅम्पियनशिपमध्ये जिंकला आहे आणि याचं श्रेय जातं ते म्हणजे डी गुकेशला. आणि D Gukesh याचं जे स्टेटमेंट आहे तुम्ही बघितलं आहे सोशल मीडियावर, त्याचा जो जुना व्हिडिओ आहे तो प्रचंड व्हायरल होतोय. त्यामध्ये तो बोलत असतो, त्याला ज्यावेळेस विचारतं की बाबा तुला काय व्हायचं आहे, त्यावेळेस त्याचं उत्तर असतं की मला जगातील सगळ्यात तरुण वर्ल्ड चेस चॅम्पियन व्हायचं आहे. म्हणजे याचा अर्थ की तुमचं लक्ष क्लिअर असेल, त्याचबरोबर तुमच्या ध्येयाकडं तुम्ही आपलं सर्वस्व ज्यावेळेस झोकून देता त्यावेळेस तुम्हाला कुठलीच गोष्ट अशक्य नाही आहे. आणि त्याचंच उत्तम उदाहरण म्हणजे D Gukesh. धन्यवाद.